नमस्कार बालमित्र हो, आज आपण पेरू या फळाची माहिती पाहणार आहोत. पेरू एक आंबट गोड फळ आहे. याची झाडे विषुववृत्तीय व उष्ण हवामान असलेल्या भागात वाढतात. हे आतून पांढरे अथवा लालसर असते. कच्चा पेरू वरून हिरवा तर पिकल्यावर पिवळ्या रंगाचा असतो. नियमित पेरू खाणाऱ्या लोकांमध्ये लोहाची कमतरता निर्माण होत नाही, कारण त्यातील क जीवनसत्व हे लोहाचे शोषण करण्यास मदत करते. पेरूपासून आईस्क्रीम व गोळ्या बनवल्या जातात. पेरूमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन सी या विविध गुणधर्म असतात. पेरूच्या जादुई गुणधर्मामुळे तुम्हाला अनेक आजारांपासून मुक्ती मिळू शकते. रोज एक पेरू खाल्ल्याने पोटॅशियमची पातळी वाढते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी असते. परिणामी शरीरातील जीवाणू विषाणूंच्या हालचालीपासून शरीराची मुक्तता होऊ शकते. त्यामुळे बदलत्या ऋतूमुळे शिंका खोकल्याच्या समस्यांपासून आराम मिळतो. पेरू मधुमेह्यांसाठी चांगलं फळ आहे. पेरू खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तुम्ही जर मधुमेहाचे रुग्ण असाल तर हे नक्की फळ खा. पेरूमध्ये फायबर, व्हिटॅमिन सी इतकंच नाही तर पोटॅशियमसुद्धा चांगल्या प्रमाणात असतं. पोटॅशियम हृदयाचे आरोग्य चांगलं राहतं. पेरूमध्ये अनेक पोषक घटक असतात, जे शरीराच्या बऱ्याच भागात ऑक्सिजन पोहोचवतात. पेरू रक्त शुद्ध करण्यास मदत करते. पेरूमुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि साखरसुद्धा नियंत्रित राहते. जर तुम्हाला पोटदुखीने त्रास होत असेल किंवा पचनाशी संबंधित समस्या असतील तर रोज एक पेरू खाणे सुरू करा. यामुळे तुमची पचनक्रिया सुधारेल. यासोबत सकाळी पोटही सहज साफ होते. जर तुम्हाला तुमचे हृदय निरोगी ठेवायचे असेल तर तुम्ही आहारात पेरूचा समावेश केलाच पाहिजे. पेरूमध्ये असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. पेरूमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.